बस, हे इंजेक्शन आहे, याच्यानं थोडीशी तुम्हाला गुंगीन. हा, थोडस तिरपवा तिरपवा तिरपवा,
हळू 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 हळू.
चोळून घ्या थोडस बुवा.
इंजेक्शन हळू टोचलं, चोळलं जास्त जोरात.
अरे नाही नाही, ते असं बुवा गाठ होणी म्हणून असतं ते.
अच्छा, हा हा, आई आहे.
हा हा, काळजी करू नका, बरं वाटीन, पॉझिटिव्ह वातावरण आहे आपल्याकडचं सगळं.
हो
हा,
आई, हा हा
हो, डोळे बंद करा ना.
हा हा.
तुम्हाला पोस्टमार्टमला घेऊन जावाचं आहे ना.
आई आई, अरे मला लागतंय. आई आई आई
अरे सॉरी सॉरी सॉरी. अरे अरे काय
आई आई आई, मला पोस्टमॉर्टमला नेता येते?
अबे नाही बे, अरे मरेल आहे का तो?
आई, मी मेला नाही अजून.
मेलाच नाही का अजून?
म्हणजे मला कसलं इंजेक्शन
मारतो काय त्याले?
नाही नाही,
दिलेलं आहे?
नाही नाही नाही, तुम्हाला फक्त अरे तो, अरे कोणत्या वार्डातला पेशंट मरेल आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या नंबरला कशाला मरेल असेल बे?
नाही नाही, तो 2 घंट्यानं मरण.
हा, तू त्याचा टाइम बी फिक्स केला का काय?
हो, मले अंदाज लवकर समजते ना.
तू तुझ्या अंदाज नको लावू भाऊ, काही बी कर. अरे तो 5 नंबर वार्डातला जो पेशंट आहे तो मरेल आहे, त्याची बॉडी घेऊन येणार PM ले.
हा हो ना, तेलेच ते घेऊन जात होतो ना मी.
मग मग
मग लगोलग येले बी घेऊन जातो असा विचार होता.
अरे ए
का बो
लिफ्ट ना वरत खालत असं 3-3 वेळा करायला माझ्या घुटणे दुखतात ना.
लिफ्टनं खाली वर करून तुझ्यावाले घुटणे दुखत, तुझ्या डोका दुखत अशी नीट पाय तू.
हो नाही ना, नाही ना.
नाही हा कुणाल?
एक मिनिट ऐका ना डॉक्टर, हा कोण माणूस आहे? नाही, नाव नका सांगू.
आ नाही,
मुद्दा आहे की हा किती बावळट आहे, लगोलग घेऊन जातो म्हणून पोस्टमॉर्टमला घेऊन चाललाय.
तुम्ही जास्त हे करू नका. अरे इकडे तू, अबे कायले डोकं खाऊ राहिला तू?
हा,
तुला मी खवाचा आराया मारत होता, तू थोबडं घेऊन कुठे तरपडला होता तू?
आता ते पेशंटचे नातेवाईक आहेत ना, ते माया मांग त्रास लावत होते.
हा,
ते म्हणत होते बावडी द्या, बावडी द्या.
काय म्हणत होती? हा
मी ना म्हणलो 5 ते 10चा टायमिंग आहे बावडी देवाचा, आता बावडी नाही देत आम्ही.
हा, हम्म,
एक मिनिट, बावडी म्हणजे डेड बॉडी का?
हो हो,
कोणी गेलंय का हॉस्पिटलमध्ये?
हा ते काय,
इथं आलेले सगळेच जातात.
ए ए ए, एक मिनिट, मला हे नाही करायचं, मला नाही करा.
ए, नाही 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 नाही.
आई.